Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी पाचशे रुपयांच्या आतील मिशोवरील सुंदर अशा काठपदर साड्या घेऊन आली आहे. जर तुम्ही वटपौर्णिमेसाठी बजेट फ्रेंडली पारंपरिक लुकची फॅन्सी काठपदर साडी शोधत असाल तर आजच्या या व्हिडिओमध्ये सुंदर साड्यांचे कलेक्शन दाखवलेले आहे. ते तुम्हाला आवडते का पहा, कारण सणावारांना आपण शक्यतो काठपदर, सिल्क अशा पारंपरिक लुक देणाऱ्या साड्या नेसण्यासाठी प्राधान्य देतो. इतर वेळी काठपदर साडी नेसणे महिला टाळत असल्या तरी सणांना आणि लग्नकार्यात काठपदर साडी हमखास नेसतात. त्यामुळे पारंपरिक लुकच्या आकर्षक डिझाईनच्या अशा काठपदर साड्या त्याही कमी किमतीत आहेत. या साडी तुम्ही घरी बसून मिशोवरून ऑर्डर करू शकता आणि जर तुम्हाला साडी आवडली नाही तर रिटर्न देखील करू शकता. व्हिडिओमध्ये साडीच्या फोटोसोबत साडीची किंमत दिली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साड्यांची लिंक दिली आहे, त्यावरून तुम्ही या साड्या ऑर्डर करू शकता. असेच फॅशन रिलेटेड व्हिडिओज पाहण्यासाठी, साड्यांचे ट्रेंडिंग कलेक्शन पाहण्यासाठी, ब्लाऊजचे ट्रेंडिंग कलेक्शन पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. जमलं तर व्हिडिओ मैत्रिणींमध्ये देखील शेअर करा.